जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे एकोणतीसावी जयंती पुणे शहरात कर्वेनगर डहाणूकर कॉलनी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर अध्यक्षा अनिता चव्हाण व वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर यु युवक अध्यक्ष श्रीकांत चौगुले व वंचित बहुजन आघाडीच्या शाखा अध्यक्षा रुक्मिणीताई दहिरे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते राहुल दहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सागर भाऊ अल्हाट यांची उपस्थिती प्रामुख्याने होती. यावेळी भीमकन्या पुरस्कार महिलांना देण्यात आला व लाडूचे वाटप करण्यात आले. भीमगीतांचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. यावेळी वंचित बहुजन आघाडीमध्ये कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. दोन मिनिटं काय? हां,
ए रुक्मिण,
बोलवा की हो. या की वर. हा लेडीज.
लावलो आप ना चहा. अरे तू मला लक्षात नाही तुला भास म्हणून.
नाही ताई, आणखी लावा की मेणबत्ती आणलेल्या आहे.
डायरेक्ट लावली बा. अरे मी आता तू वायर दिलीच म्हणल्यावर आता.
हा, फुलं व्हा किती घ्या, ठेवा फुलं ठेवा. हा.
फुलं घेऊ का आणखी?
हा, घ्या आणि का थोडे. हा, बस.
ये इकडून.
तत्पूर्वी आपल्याला एक श्रद्धांजली व्हायची आहे, तर मी सर्वांना विनंती करल की सर्वांनी उभं राहून एक दोन मिनिटं आपण श्रद्धांजली वाहूया. श्रद्धांजली आपण कोणाला वाहत आहोत त्यांचं फक्त अनाउन्समेंट करते मी. आपल्या मी आशाताई निर्मळ यांचे वडील यांचं एक तीन दिवसापूर्वी निधन झालेलं आहे. वृद्ध होते ते, वृद्ध काळाने त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहत आहोत. प्रभू भिकाजी ढोकणे यांना आपण दोन मिनिटं शांत राहून श्रद्धांजली श्रद्धांजली वाहूया.
आघाडीचे उपाध्यक्ष श्रीकांत भाऊ चौगुले यांनी आपलं या ठिकाणी दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करावं आणि रमाई जयंतीच्या आम्हाला शुभेच्छा द्याव्या.
सर्वांना जय भीम. जमलेले सर्व माता भगिनींना त्यागमूर्ती माता रमाईचं सगळ्यांना जयंतीच्या शुभेच्छा. जास्त वेळ न घेता आपला पुढचा कार्यक्रम चा-, चालू करायचा आहे. सर्वांना जय भीम, जय संविधान.
धन्यवाद भाऊ. कार्यक्रमाला आपण सुरुवात करत असताना या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाचं आयोजन.
माझे बांधव यांना माझा त्रिवार जय भीम. आणि सांगण्याचं एवढंच म्हणजे आनंद वाटतोय की आज माता रमाईची जयंती आहे आणि त्यांनी जेवढा त्याग केलाय तेवढा आपण तर नाहीच करू शकत, पण आज त्यांच्यामुळे आपण जे नटून खटून जे इथं आज आपण तयार होऊन उभा राहिलो ते असं आपण कधीच राहिलो नसतो, पण आज त्यांच्यामुळे आपण इथं उभा आहे आणि इथून पुढेही उभा राहू. आणि जर का आपण त्या नसत्या तर आपण असं कधीही राहिलो नसतो, नाही का. त्यामुळं त्यांना माझा नाही का जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि इथं आलेल्या सर्वांनाही माझ्या शुभेच्छा. जय भीम.
की हे हे पहिलंच वर्ष इथं केलं तर आनंद झालाय सगळ्यासाठी की पहिल्या वर्षी जयंती केली साजरी, तर अजून अशीच पुढं पुढं चालून देऊ आपण सगळेजण. सर्वांना जय भीम.
सगळ्यांना माझा जय भीम. आम्ही आज इथं सगळ्या महिला भगिनी ज्या जमा झालेल्या आहोत त्या फक्त आणि फक्त माता रमाईच्या जयंतीसाठी, आणि सगळ्यांनी खूप उत्साहाने सहभागी झाल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि हे आमचं पहिला वर्ष असल्यामुळं आम्ही आता फक्त ही सुरुवात करत आहोत, पण सगळ्यांनी आम्हाला पुढे असा प्रतिसाद द्यावा ही सगळ्यांना मनापासून म्हणजे हे इच्छा आहे की सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी.
मग रमाबाईचा काय एखादा सांगा की छोटा किस्सा काय आहे का माहिती?
हा, माता रमाई या यासारख्या त्यागमूर्ती कधी झाल्या नाही आणि कधी होणारही नाहीत, अशा आपल्या माता रमाई होत्या. त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. त्यांच्यासाठी मी आता काय बोलू, ठीक आहे.
हा,
हां, या अलीकडे. बरं,
जय भीम सगळ्यांना पहिलं तर.
हो
आणि सगळ्यांना इथे बघून छान वाटलं, पण संख्या खूप कमी आहे.
ठीक,
<laughs> इतर वेळी सगळ्या महिला जमतात, तेवढी एक तक्रार आहे.
बर.
आणि दुसरी गोष्ट, जेवढ्या आल्या आहेत त्या खरंच मनापासून आल्या आहेत, खूप उत्साही दिसत आहेत सगळ्या. आणि धैर्य काकांना स्पेशल thanks, कारण ते सकाळपासून इथे क्लिनिंग पासून, पोस्टर पासून सगळ्या इतर गोष्टी सगळ्या सगळ्या त्यांच्यामुळे पॉसिबल झालेल्या आहेत. आणि आलेल्या सगळ्यांचे पण welcome. आणि <laughs> कार्यक्रम वेळ न घेता कार्यक्रम करूया चालू. ठीक आहे, मला काही बोलता नाही येते जास्त.
रमाबाईविषयी काय जयंती त्यांची, रमाबाईविषयी बोला.
हा,
हां,
माता रमाई विषयी बोलायचं झालं तर त्यांच्यासारखं कधी कोणी होऊ शकत नाही. त्यांनी पहिले त्याग केला पूर्वी, त्याच्यामुळे आज सगळे आपण इथे आहोत.
काय त्याग केला? त्याग केला बरोबर, पण त्याग म्हणजे काय नेमकं काय?
त्यांनी इतर गोष्टी हा त्यांनी इतर गोष्टी त्याग केला, म्हणजे त्यांनी परिस्थिती पाहिजे, त्यांनी खाण्यापिण्याच्या गोष्टी असू दे, स्वतःचे म्हणजे पोटचा गोळा सुद्धा म्हणतात ते त्याग त्यागावं लागलं का तर परिस्थिती, मेडिसिन्स किंवा इतर फॅसिलिटीज त्यांना अवेलेबल नव्हत्या.
त्यांच्या कुटुंबामध्ये कसे भाव कसल्या?
सो आणि फक्त आणि फक्त आपल्या समाजासाठी, का तर बाबासाहेब बाहेर देशात जाऊन शिकतात किंवा आपल्या समाजा समाजासाठी पुढे जातात, यासाठी त्यांनी सगळं त्यागलेलं आहे.
हम्म
नाहीतर ते हट्ट करू शकला असता. आपल्याला आता एक गोष्ट नाही मिळाली तर नवऱ्याच्या मागे भुनभुन लावायला खूप सोपं जातं, पण त्यावेळी त्यांनी हे सगळं न करता फक्त आपल्या समाजाचा विचार केला आणि आपल्यासाठीच मेन म्हणजे त्यांनी त्यागलं सगळं. त्याचा आपण पण थोडं रिस्पेक्ट ठेवलाच पाहिजे. आणि बस.
Okay, thank you.
होत आहे. श्रीकांत भाऊ यांनी हा पक्षप्रवेश घ्यावा असं मी त्यांना विनंती करते.
जय भीम आणि अभिनंदन, शुभेच्छा. चांगलं जोमात काम करायचं आपल्याला.
युवा आघाडीचे आहेत ते.
त्याचप्रमाणे शीतल कार्तिक गणगावकर या ताईंना मी विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी यावं. वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहर अध्यक्षा अनिताताई चव्हाण यांना मी विनंती करेल. त्याचप्रमाणे धैर्यताई यांनाही विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश करून घ्यावा. ताईंचं स्वागत या ठिकाणी वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहर यांच्या वतीने. पुढच्या आपले प्रियंकाताई ओव्हाळ यांना मी विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी यावं. आशाताई निर्मळ मीराताई यांच्या हस्ते या ठिकाणी आपण पक्षप्रवेश घेत आहोत. मी विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी त्यांचा ताईंचा पक्षप्रवेश करून घ्यावा.
हो
पुढच्या आपल्या पक्षप्रवेश करण्यासाठी येणार आहेत सायलीताई कार्तिक घनगावकर यांनाही विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेशसाठी यावं.
पुढचं नाव घेऊन ठेवा, पटापटा बोला. पुढचं नाव घेऊन ठेवा, पुढचं नाव घेऊन.
पुढे श्रावणीताई नवगिरे यांनी या ठिकाणी यायचंय. श्रावणी ताई नवगिरे यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे. सुवर्णाताई या सायलीताईंचा पक्षप्रवेश घेत आहेत.
सर्वांनी टाळ्या वाजवा, यांचं स्वागत करूया.
राईट, सर्व टाळ्या वाजवा.
सर्वांचं वंचित बहुजन महिला आघाडीमध्ये स्वागत आहे. श्रावणीताईंचा सत्कार म्हणजे पक्षप्रवेश दहिरेताई घेत आहेत या ठिकाणी. रुक्मिणीताई दहिरे यांच्या हस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. श्रावणीताईंचं या ठिकाणी स्वागत वंचित बहुजन महिला आघाडी पुणे शहर यांच्या वतीने.
जय भीम.
शीतलताई ढोकणे यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे, त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. शीतलताई ढोकणे, आशाताई निर्मळ यांच्या हस्ते या ठिकाणी हा पक्षप्रवेश घेऊया आपण.
गौतमीताई
हा आपली गौतमी ढोकणे यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश घेत आहोत, तिने या ठिकाणी पुढे यायचंय.
पूनम जोंजाळ.
पूनमताई जवंजाळ यांनी या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी यायचं आहे.
द्या द्या पटकन.
मान्यवरांनी या ठिकाणी पक्षप्रवेश करून घ्यायचा आहे. मी सर्वांना विनंती करेल. आशाताईंनी या ठिकाणी शीतलताई ढोकणे यांचा पक्षप्रवेश करून घ्यावा. त्याचप्रमाणे गौतमीचा पण या ठिकाणी आपला पक्षप्रवेश होत आहे. तिने सुंदर अशी रांगोळी काढली आहे. माता रमाईचं या ठिकाणी रांगोळीच्या माध्यमातून चित्र तिने काढलेलं आहे. अतिशय उत्तम अशी कलाकारी या ठिकाणी तिने केलेली आहे. त्याचप्रमाणे वंचित बहुजन महिला आघाडीमध्ये तिचा पक्षप्रवेश होत आहे. तर तिचे अजून कोणी झाले ना? यांचं नाव काय?
सांगितलंय ना.
हा घ्या द्या
पूनमताईंचा या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. अध्यक्ष अनिताताई चव्हाण यांना मी विनंती करेल की त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश करून घ्यावा. पूनमताईंचं या ठिकाणी स्वागत आहे. यावे पुणे शहर अध्यक्षा अनिताताई चव्हाण यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे.
द्या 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 पंचशील द्या की.
कोणीतरी स्वागताची पट्टी द्या.
हा द्या, चालतंय, द्या
हा चालेल, ते घ्या. माझ्या पर्समध्ये पण होतं.
संपले का? ठीक आहे, असू दे. बुद्धाचं
द्या द्या.
हे बघ किती होत हे
हाय हाय हाय.
या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण टाळ्या वाजवायला कंजूसी नका करू, टाळ्या वाजवत राहा.
मी सर्वप्रथम माता रमाई जयंतीच्या आपल्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि सर्व बांधवांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहीत आहे माता रमाईचा त्याग किती आहे, हे प्रत्येक वेळेस सांगायची गरज नाही, परंतु आज जयंती असल्यामुळं आपण त्याला उजळणी देण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन माननीय राहुलजी दहिरे भाऊ आणि त्यांची सर्व टीम आणि सर्व महिला आघाडी यांचे मी सर्वप्रथम कौतुक करत आहे की त्यांनी गेल्या वर्षी ह्याच दिवशी वंचित बहुजन आघाडीची डहाणूकर कॉलनीमध्ये शाखा ओपन केली होती आणि त्याचा आज वर्धापन दिन पण आहे आणि आज माता रमाईची जयंती पण आहे. माता रमाईचा त्याग आता आपल्या अध्यक्षताई आणि सरचिटणीसताई सारिकाताई फडतरेताई आपल्याला सांगतील, परंतु ह्या माता रमाईचा त्याग आपण जर वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्या असू आणि जर आपली चळवळ, आपली एक सामाजिक बांधिलकी असेल, जे आता अंजलीताई आंबेडकर असतील, सुजाताई आंबेडकर असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, हे अहोरात्र महाराष्ट्रामध्ये फिरून आपली समाजातली चळवळ हे लोकांपर्यंत जाण्यासाठी पोचवत आहेत. आपला एक खारीचा असा एक वाटा आहे की आपण ज्या पुणे शहरामध्ये, आपण ज्या कर्वे रोड परिसरामध्ये, आपण ज्या महिला आहेत, आपण कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
संपूर्ण विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा मध्यम मार्ग देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न, विश्वभूषण, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे ज्या ज्या महामानवांनी ह्या देशामध्ये समतेची मूल्य रुजवली अशा सर्व महामानवांना, महामातांना त्रिवार वंदन करून आज विचारमंचकावर उपस्थित असलेले युवा आघाडीचे उपाध्यक्ष आणि ज्यांनी पुणे महानगरपालिकेची कोथरूड विधानसभा मतदारसंघातून प्रभाग क्रमांक तीस मधून निवडणूक लढवली असे श्रीकांत भाऊ चौगुले हे आज आपल्या महिलांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले. मी वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने त्यांचं खूप सहर्ष स्वागत करते. त्याचप्रमाणे वंचित बहुजन महिला आघाडी गेले सात वर्ष मी वंचित बहुजन महिला आघाडीचं पद भूषवत आहे आणि माझ्यासोबत अगदी माझ्या खांद्याला खांदा लावून या वयातही कुठलाही कार्यक्रम, काही कुठल्याही मीटिंग असेल, काही असेल तर तिथे एका मोठ्या बहिणीसारखे पाठीशी उभे असतात अशा आमच्या निरंजनाताई सोनवणे त्या वंचित बहुजन महिला आघाडीच्या पुणे शहराच्या संघटक आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी इथे स्थानपन्न व्हावं. या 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 ना ते. त्याचप्रमाणे असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे महिला असते, पण इथं असं उलट झालेलं आहे की एक यशस्वी भगिनीच्या मागे तिचे पती खंबीरपणे उभे आहेत. अशा आमच्या वंचित बहुजन महिला आघाडीच्या शाखा डहाणू च्या अध्यक्षा आदरणीय रुक्मिणीताई दहिरे की आज रमाईची जयंती आहे आणि रमाईच्या जयंतीच्या दिवशी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये शाखाचे उद्घाटन केलं आणि अध्यक्षपद त्यांनी भूषवलं आणि महिलांना सोबत घेऊन ते बाबासाहेबांच्या विचाराने, रमाईच्या विचारांनी आणि आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाचं एकनिष्ठपणे काम करतायत. त्यांची संपूर्ण टीम म्हणजे डहाणूकर शाखेच्या सर्व महिलांचं आणि अध्यक्ष म्हणून रुक्मिणीताईंचं मी खूप मनापासून सहर्ष असं स्वागत करते. आणि त्यांचं असं होतं बघा, शाखा ओपन होते आणि त्याला आनंदाने म्हणजे रमाईचं आपण जयंती साजरी करतोय तर तो आनंद साजरा करण्यासाठी त्यांनी लाडू आणलेत आपल्यासाठी, त्या लाडूचाही आस्वाद घ्यायचा आहे आणि गाणीही ऐकायचे. एवढं बोलते आणि इथे थांबते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद ताई. ताईंनी खूप छान बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितल्यात, आपल्याला मार्गदर्शन पण झालेलं आहे आणि थोडक्यात माता रमाईच्या त्यागाचंही आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलंय. मूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा. या ठिकाणी भीमकन्या हा पुरस्कार या डहाणूकर कॉलनीच्या शाखा शाखेच्या महिला पदाधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत. या सर्व भीमकन्यांचं खूप खूप स्वागत. या भीमकन्यांचं काम अशाच पद्धतीने पुढे घेऊन जायचं आहे. माता रमाईचं कार्य या ठिकाणी तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आपल्याला घरोघरी पोहोचवायचं आहे. माध्यमातून खूप चांगलं काम आहे, तर त्यांचं या ठिकाणी आगमन झालं.
Hello hello mic hello.
त्याचप्रमाणे आलेल्या सर्व माता भगिनींचं या ठिकाणी स्वागत. असेच पुढे साथ सोबत द्यावी. सर्वांचे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानते आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला असंही जाहीर करते. आणि पुढे भीमगीतांचा कार्यक्रम चालू राहणार आहे, कोणी जागेवरून उठायचं नाहीये.
Hello hello mic hello.
कार्यक्रम गा आपण गायनाच्या माध्यमातून माता रमाईला.
जमलेल्या सर्व माझ्या माय माऊल्यांना माझा सर्वप्रथम माना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महान चक्रवर्ती राजा अशोक सम्राट, रयतेचे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज आणि बॉम्बपेक्षाही स्फोटक तत्वज्ञान असलेले परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, महामाता रमाई, भीमाई, जिजाई, सावित्री आई, सर्व क्रांतिकारी विचारांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने माननीय राहुलजी दहिरे साहेब यांच्या वतीने मला गाण्याची या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि वेळ न लावता त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आज इथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर सर्व माझ्या रमायांना खूप खूप लाखो लाखो शुभेच्छा देतो आणि रमाईच्या वंदन गीताने सुरुवात करतो. लक्ष. मग आली रे दादा रे आली रे दादा पुणे शहर युवा अध्यक्ष. युगायुगाची जुळाली नाती, आनंदी मिलापती, आनंदी मिलापती. मग आली रे दादा रे आली रे दादा जयंती माता.
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन भीमान केलं, कुणी नाही केलं भलावं माय भीमान केलं. तुमच्या पोरांना शाळा शिकावं, तुमच्या पोरांना शाळा शिकावं, आता लाचारीला, तुमच्या पोरांना शाळा शिकावं, तुमच्या पोरांना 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 तुमच्या पोरांना शाळा शिकावं, आता लाचारीला मुकावं. सभेमध्ये, सभेमध्ये भाषण माय भीमान केलं. भीमरत्न प्रतिष्ठान यांनी सर्वप्रथम मला या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मला वाटतंय माय रमायांचे काय आता महिना अखेर चालू आहे वाटतं, आहे का नाही?